Jammu काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतावर आता सायबर युद्ध थोपवण्याचा प्रयत्न सुरू झालाय. maharashtra सायबर सेलनं सादर केलेल्या इकोज ऑफ पहलगाम या अहवालमध्ये 23 एप्रिलपासून देशभरात सुमारे 10 लाख सायबर हल्ले झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. भारतावर हे सायबर हल्ले पाकिस्तान, मध्य पूर्व, मोरोक्को आणि इंडोनेशियामधून केले जात असल्याचं अहवालात म्हटलंय. maharashtra सायबरनं काही हल्ले रोखले, परंतु अहवालात भारतीय रेल्वे, बँकिंग आणि सहकारी पोर्टलसारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांना धोका असल्याचा इशारा देण्यात आलाय. आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, पाहूया.
काश्मीरमध्ये आतंकी हमला झाल्यानंतर ही लढाई आता सायबरवरती येऊन पोहोचलेली आहे आणि गेल्या आठवडाभरामध्ये देशभरात जवळपास 10 लाख सायबर हल्ले झालेले आहेत आणि तेच थोपवण्याचं काम आता maharashtra सायबर सेलच्या माध्यमातून केलं जातंय. भारतातलं सर्वात मोठं जे सेंटर आहे ते maharashtraचं आहे आणि नवी मुंबईतल्या मिलेनियम पार्क या ठिकाणी हे सेंटर आहे. आपण पाहतो की सध्या मी त्याच सेंटरमध्ये आहे आणि या ठिकाणी आपल्याला जो संपूर्णपणे हा स्टाफ दिसतोय, सायबर लढाई आता सुरू झालेली आहे आणि पाकिस्तान, बांगलादेश, मोरोक्को, इंडोनेशिया या देशातनं आहे ते सायबर अटॅक या ठिकाणी होताना दिसत आहे. त्यामुळेच या बाबतीमध्ये आता सरकारच्या माध्यमातून आहे ती पूर्णपणे खबरदारी घेतली जात आहे. आपल्यावर या ठिकाणी ऑफिसर आहेत प्रतीक दुबे, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, कशा पद्धतीचा हा अटॅक आहे आणि कसं आपण याच्यामध्ये प्रोटेक्शन करतो हे सगळं?
ये साइबर अटैक्स जो हो रहे हैं ये मल्टीपल कंट्रीज़ के थ्रू हैं, जिसमें कि मोरक्को एंड पाकिस्तान, बांग्लादेश इन जैसी कंट्रीज़ से ज़्यादातर अटैक्स ही आ रहे हैं. अटैक्स साइबर वॉरफेयर का यूज़ कर रहे हैं ये लोग. ये लोग वेबसाइट्स को डिफेस करना, छोटी वेबसाइट्स को डिफेस करना जहाँ पे बहुत ज़्यादा प्रोटेक्शन नहीं है, उसमें कुछ जगह सक्सेसफुल भी ये लोग हुए. बट जो हमारे नेशनल सिक्योरिटी को या नेशनल इंटीग्रिटी को या नेशनल इमेज को डिफेम करने की जो कोशिश थी वो पूरी तरीके से नाकाम रही है.
तुम्ही रिपोर्ट सुद्धा सरकारला दिलेला आहे, काय त्या रिपोर्टमध्ये मेन्शन केले, कशी खबरदारी घ्यायला पाहिजे, किस तरह से प्रोटेक्शन करना चाहिए?
प्रोटेक्शन करने के लिए सबसे पहली चीज़ सजग रहें. जो नॉर्मल सिटीज़न की बात है, वो लोग हनी ट्रैप्स में ना फंसे, एक उनको कुछ पैसे के लालच में उनसे कोई इन्फॉर्मेशन मांगी जाए वो ना दें. और रही बात जो इंफ्रास्ट्रक्चर, बड़े इंफ्रास्ट्रक्चर्स हैं जो कि नेशनल इंपॉर्टेंस की बात जहाँ पर आती है, जैसे कि मैं बात करूँ तो बड़ी प्राइवेट कंपनीज, PSUs, उनकी वेबसाइट्स, उनका जो IT infrastructure है उसको स्ट्रेंथन करने की कोशिश करें, पहली चीज़.
अशाच पद्धतीने हे संपूर्णपणे या सेंटरमध्ये आहे ते जे काय सायबर अटॅक आहेत ते थोपवण्याचं काम महत्त्वपूर्ण काम आहे या युनिटच्या माध्यमातून केलं जात आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.